पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर हे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यामुळे ओळखलं जातं. पुणे रेल्वे स्टेशनला जर नाव देण्याची केंद्र सरकारची इच्छा असेल तर गेल्या 15-20 वर्षापासून संभाजी ब्रिगेडसह पुण्यातील सर्व मराठा बहुजन चळवळीतील, पुरोगामी चळवळीतील, विज्ञानवादी चळवळीतील तमाम जनतेची इच्छा आहे की पुणे रेल्वे स्टेशनला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव दिलं गेलं पाहिजे. या पुण्याला सत्यशोधक विचारांचा वारसा आहे. संपूर्ण जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून जी समतेची वाट दाखवण्याचा प्रयत्न केला, आज शिक्षणाची ओळख म्हणून, विद्येचं माहेरघर म्हणून पुण्याची ओळख महाराष्ट्र नव्हे देशभर आणि जगभर फक्त महात्मा फुलेंच्या शैक्षणिक चळवळीमुळे झाली. म्हणून भाजपच्या आणि अर्थात पुण्याच्या सन्माननीय खासदार मेधाताईंनी जी बाजीराव पेशव्यांच्या नावाची मागणी केली, हा त्यांचा संवैधानिक अधिकार जरी असला तरी मला असं वाटतं तमाम पुणेकर म्हणून हे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या नावालाच पसंती देतील. त्यासाठी आम्ही आजपर्यंत संघर्ष सुद्धा केलेला आहे. राज्य सरकार, केंद्र सरकारकडे तशी मागणी सुद्धा केलेली आहे. आणि बांधवांनो, बहुजनांचं एक पुरोगामी महाराष्ट्र म्हणून या महाराष्ट्राची ओळख आहे. आम्हाला परत आधुनिक पेशवाई नकोय, म्हणून पुणे स्टेशनला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचंच नाव दिलं गेलं पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची ठाम भूमिका आहे. आणि यासाठी आम्ही सर्व परिवर्तनवादी, सर्व पक्षीय आणि सर्व समाजाच्या लोकांना एकत्रित करून लवकरच बैठक सुद्धा घेऊ आणि परत एकदा हा लढा लढण्याचं काम करू. परंतु पुणे स्टेशनच्या त्या रेल्वे स्टेशनला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचंच नाव दिलं गेलं पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे.